तुमच्याकडे बाकीचं काय असलं तरी कोणी तुमच्याकडे येत नाही. फक्त ही जर प्रॉपर्टी तुमच्याकडे असली खिलार गाय आणि खिलार गायीचा संगोपन आणि जनावर वासर, तर तुम्हाला बाकीचं काहीच विचारणार नाही तुमच्याकडे काय आहे म्हणून.
हम्म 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 हम्म.
आपल्याकडे पैसा किती आहे काय आहे ह्याच्यापेक्षा हे सांभाळणं
ते तुमच्या दारात इर्टिगा गाडी उभी, त्याला कोणी विचारणार नाही.
त्याला कोणी मला सुद्धा त्याची किंमत नाही, मला सुद्धा किंमत नाही, जाण्यापुरतच तिचा यूज.
हा हा हा
की कोरोनाच्या काळात मी सातारला पोस्टात होतो, तेव्हा मी रोज जी आई हिथं असायची त्यावेळेला ही काय कालवड मी आणली नव्हती, पण एक गाय होती माझ्याकडे, तर तिचं दर्शन घेऊन मी रोज जात होतो.
हा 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 हा. हम्म
संध्याकाळी आल्यावर आंघोळ करून पुन्हा त्या गायचं दर्शन घेत होतो. माझ्या बरोबरची मित्रमंडळी जी सर्व्हिसला होती लोक माझ्या बरोबर, काय काय आजारी पडली त्या काळात, झाली बरी, काय गेले, असं गाईमुळे मी त्या काळात वाचलो आणि मला आजही
हम्म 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 हम्म. म्हणजे हा. मंडळी, जय जवान जय किसान. आपण रोज नेहमी शर्यतीच्या बैलांच्या किंवा अनेक मुलाखती घेत असतो. आता आपण कुळकजाई, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी आलेलो आहे.
मान, जिल्हा सातारा.
खऱ्या अर्थानं अजून हा खोंड 8 ते 9 महिन्याचा खोंड आहे, परंतु आता जी लॉक गाडीला बैलगाडी क्षेत्रात एक जबरदस्त बैल पळतोय, त्या बैलाची पैदास आहे. सांगायची गोष्ट अशी की खोंड सुद्धा त्याच ताकदीनं तसाच बैलावरती पडलेला आहे. आज आपण कुळकजाईमध्ये आलेलो आहेत. दादांच्याकडून आपण संपूर्ण माहिती या वासराची किंवा पैदाशीविषयी किंवा त्यांच्याविषयी संपूर्ण आपण माहिती जाणून घेऊया. सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव मंगेश माधव घुगरदरे, राहणार कुळकजाई, तालुका माण, जिल्हा सातारा.
सर्वात प्रथम आता एक खिल्लार विषयी तुम्हाला आवड, अशी जातीवंत एवढ्या लांबून वळूंची पैदास करून अशी वासरू तुम्ही एवढं जबरदस्त तयार केलेलं आहे. काय थोडस खिल्लार विषयी किंवा गायींविषयी काय सांगचाल की कशी आवड तुमची?
आमच्याकडे पिढ्यानपिढ्या गायींची सांभाळणूक होत होती.
हा.
फक्त जेव्हापासून मी स्वतः या गोष्टीमध्ये लक्ष दिलं तेव्हापासून एक चांगला उत्तम प्रकारचा वळू शोधणे आणि चांगल्या ब्लड लाईनची पैदास घेणे हा एक चांगला उद्देश होता.
हम्म हम्म
त्या उद्देशाला अनुसरून आज हा जो खोंड दिसतोय हा खोंड निवर्गी ब्लड लाईनचा, निवर्गीचा जो सोन्या आहे त्याचा नातू आणि पिस्तूल जो संग्राम जाधव आटपाडी यांच्या दावणीचा विट्यामध्ये विकला होता त्या बैलाची पैदास आणि तो बैल आता ह्याचा बाप रणधीर म्हणून तारेबंदी नावाची शर्यत आहे कर्नाटकमध्ये, त्यामध्ये टॉपला पळतोय बैला.
हम्म.
त्या बैलाची ही पैदास आहे.
मित्रांनो, वासरू बघा. आता काका दादा आपल्याला माहिती सांगतायत, परंतु काय बैलांचं मालक मागणं कान उभं करत असतात, परंतु त्याचा कान खाली पडतोय का? एक जातीवंत याचा आपण पळतानाचा व्हिडिओ सुद्धा टाकणार आहे. म्हणजे त्याच्यातलं जे गुण आहेत किंवा त्याच्या ब्लड लाईन मधनं आलेलं त्याच्याकडचं गुण आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिसून येते. काय खिल्लार तुम्ही आता म्हटला की अशी जातीवंत पैदासच का केली पाहिजे किंवा वळूची पैदास का केली पाहिजे? काय नक्की?
जातीवंत पैदास करण्याचं एकमेव उद्दिष्ट असं आहे की
हा
एक तर आता दोनच ऑप्शन राहिलेले आहेत शेतकऱ्यांच्याकडे की एकतर बैलगाडा शर्यतीला पळवणे किंवा मग ब्रीडिंगसाठी वापरणे, हे दोन पर्याय आहेत. तर त्या दोन्ही पर्यायाला जी ब्लड लाईन स्ट्रॉंगली चालते ती निवर्गीची ब्लड लाईन आहे. त्या ब्लड लाईनला अनुसरून असा त्या सोन्याचा नातू हा बैल आहे.
हम्म. हा.
आपण ह्याची पैदास घेण्याचं एकमेव उद्दिष्ट असं आहे की एक उत्तम प्रकारे आपण पळवण्यासाठी पण वापरू शकतो आणि ब्रीडिंगसाठी पण वापरू शकतो. साधारणपणे 9 महिने ह्या खोंडाचं वय आहे.
हा.
त्याचं पण नाव आपण पिस्तूलच ठेवलेलं आहे.
पिस्तूलच ठेवलेलं आहे. आणि आता आपण हा कसं ब्लड म्हणजे पैदासीसाठी ठेवणार आहे किंवा कसं काय?
हा आपण पैदाशीसाठी तयार केला ऍक्च्युली आणि त्या पद्धतीनंच त्याचा सांभाळ पण चालू आहे.
हा हा.
याची आई जी आहे ती सर्वसाधारणपणे सिद्धापूर लाईन मधल्या एका तुकाराम बुवा पाटील यांच्याकडे एक आलेला सिद्धापूर लाईनचा एक बैल होता त्यांच्या मित्राकडे, त्या बैलाची पैदास ही याची आई आहे.
हा.
आणि त्या गाईला आपण निवर्गीचा बैल भरून, म्हणजे निवर्गीच्या सोन्याचा मुलगा तो भरून त्याची ही पैदास घेतलेली आहे आपण.
म्हणजे सगळी वंशावळ तुम्ही ठेवलेली आहे.
हा, एकदम परफेक्ट.
हा हा हा.
आणि तेवढंच नाही तर आपण त्याच्या आईला ज्यावेळेस बैलाचं रेखन केलं त्यानंतरचा एक फोटो काढतो आपण, तो पण फोटो ठेवलेला आहे मुद्दाम.
हा. हा हा. हा हा हा.
कारण का तर जे पण काय आहे ते त्याच्या अगोदर पण आपण गेल्या वर्षी पण काम्याचा एक बैल होता आपल्याकडे, तो पण आपण रेसला गेला, तो पुण्यामध्ये पळतोय सेकंदावर.
हा आज बर. बर, सेकंदावरती. म्हणजे पूर्ण वंशावळ असेल किंवा एक चांगली जातीवंत आपण जर पैदास केली. आजकाल काय झालंय, शेतकरी म्हणतोय सिमेंट्स 100-200 रुपयात मिळतोय.
बरोबर.
आज तुम्ही तिकडे कर्नाटक भागात नेला असेल किंवा पैदाससाठी एक विट्यात होता, पण खर्चाचं काम आलं ना.
नाही नाही, हे तो विषयच होता बैल.
परंतु आज शेतकरी काय करतोय, परंतु शेतकऱ्यांना वळूची जर पैदास केली तर अशा पद्धतीने चांगली वासरं सुद्धा पडतायत.
100% जे पळायला पण चालू शकतं आणि ब्रेडिंगला पण चालेल, अशा पद्धतीने प्रदर्शनाला पण चालतंय.
हा, किंवा प्रदर्शनला वगैरे चालू.
या ब्लड लाईनची खासियत अशी आहे की जसं जसं याचं वय वाढत जाणार, जसा जसा हा दात लावायच्या रंगाला खोंड येईल तसा तसा त्याचं बघण्याची नजर, कानाचा जो दिखाऊपणा असतो किंवा त्याचं जे संपूर्ण शरीराचं जे स्ट्रक्चर आहे ते तसंच एकदम ऍक्टिव्ह होत जातं.
हम्म. हा. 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 आता कंप्लीट 9 महिन्याचा आहे का तू?
हा, कंप्लीट 9 महिन्यात.
हम्म. काका नमस्ते.
नमस्ते.
आपण आता तुमच्या मुलांच्याकडून आपण जाणून घेतलं की एक जातीवंत पैदास. काय सांगचाल की त्यांना सांगितलं की वंश परंपरागत आमच्याकडे खिल्लार काय?
आहे आहे, वडिलांकडे गायी होत्या माझ्या, मी सांभाळत होतो आणि मुलं लहान असल्यापासून मुलांना मी म्हणजे सगळ्या क्षेत्रात हे केलेलं आहे.
हा हा. हा. हा हा हा.
म्हणजे पारंगत म्हणतो आपण तसं कुस्ती क्षेत्रात, जनावरांच्या ह्याच्यात.
हम्म.
मी लहानपणापासून पोरं लहान होती तेव्हापासून मी विकत वासरं आणून वर्ष वर्ष सांभाळून मी वर्षानं मी विकायचो पुसेगावला.
हा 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 हा.
त्यात ह्या मुलांचा हातभार पूर्वीपासून होता.
नाद फार जुना आहे.
एक मुलगा माझा मिलिटरीत आहे आणि याला मी फक्त शेती, भटजी काम आणि जनावरांची त्याला आवड आहे.
हा. हा. नक्कीच देश सेवा बी आणि शेतीचं काम बी होतंय.
त्याला हो असं आहे.
हा.
आणि त्यामुळं त्याला मी सपोर्ट करत असतो नेहमी, तोही व्यवस्थित त्याची देखरेख करतो आणि त्यामुळं आम्हाला त्याचं फळ आणि समाधान एक मिळतं की बाबा आपल्या दारात एक देशी गाय दोन आहेत माझ्याकडे, एक खोंड आहे.
हम्म. हा हा. हम्म. हा हा.
त्याचा आनंद जो आहे, ड्युटीवरनं आलं की त्यांना खायला घालणं, त्यांचं शेण वगैरे काढणं, त्यात समाधान.
हम्म.
रोज सकाळी जाताना मी गायचं दर्शन घेऊन ड्युटीला जात असतो.
हा हा.
मी कोरोना एक आहे की कोरोनाच्या काळात मी सातारला पोस्टात होतो, तेव्हा मी रोज जी आई हिथं असायची त्यावेळेला ही काय कालवड मी आणली नव्हती, पण एक गाय होती माझ्याकडे, तर तिचं दर्शन घेऊन मी रोज जात होतो.
काय समाधान काय खिल्लार सांभाळण्यात काय? हा. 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 हम्म.
संध्याकाळी आल्यावर आंघोळ करून पुन्हा त्या गायचं दर्शन घेत होतो. माझ्या बरोबरची मित्रमंडळी जी सर्व्हिसला होती लोक माझ्याबरोबर, काय काय आजारी पडली त्या काळात, झाली बरी, काय गेले, असं म्हणजे ड्युटीतले झालं.
हम्म हम्म हम्म. हम्म. हा.
पण मला अजिबातही मी मास्क सुद्धा वापरत नव्हतो. फक्त गायचं दर्शन, गायची सेवा करायची आणि ड्युटीला जायचं.
हा. सानिध्य गायचं.
सानिध्य. आणि त्या सानिध्यामुळं मला एक रुपयाचं औषध म्हणजे त्या काळात मला साहेब लोक हे सुद्धा म्हणायचे, काका तुम्ही मास्क सुद्धा वापरा ना.
हा
आणि मी ऍक्च्युली म्हणजे पब्लिक मध्ये असायचो, पब्लिकला व्यवस्थित मार्गदर्शन करणं, लांब लांब असं उभं करणं.
हा
पण त्या गायीमुळे मी त्या काळात वाचलो आणि मला आजही समाधान आहे.
हा.
माझा मुलगा, आणि मला अभिमान वाटतो की मुलं फौजी सुद्धा जरी आला तरी गायीला माझ्या गायची सेवा करणं, जनावरांची सेवा, धुणं पुसणं, हो ते मुलगा सुद्धा करतो.
हा. संस्कृतीच आहे आपल्या हिंदू धर्माची. हम्म.
इवन नातू माझा आहे, त्याला सुद्धा या जनावरांची ओढ लागलेली आहे.
हा
आणि एक आनंद वाटतो की आपण केलं, त्याचं चीज झालं.
हा. हा.
आणि आता हे बघितलं की आपलं पोट भरलं, हो.
समाधान वाटतंय.
आणि त्यामुळं जे लोक आहेत ती येणारी जाणारी मंडळी सुद्धा काकांकडे गाय आहे, बैल आहे बाबा, हे बघून मला सुद्धा आनंद होतो.
हा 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 हा. हा.
ती लोक आनंदानं घरी येतात माझ्या. तुमच्याकडे बाकीचं काय असलं तरी कोणी तुमच्याकडे येत नाही. फक्त ही जर प्रॉपर्टी तुमच्याकडे असली खिलार गाय आणि खिलार गायीचा संगोपन आणि जनावर वासर, तर तुम्हाला बाकीचं काहीच विचारणार नाही तुमच्याकडे काय आहे म्हणून.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आपल्याकडे पैसा किती आहे काय आहे ह्याच्यापेक्षा हे सांभाळणं
हा. ते तुमच्या दारात इर्टिगा गाडी उभी तिला कोणी विचारणार नाही.
त्याला कोणी मला सुद्धा त्याची किंमत नाही, मला सुद्धा किंमत नाही, जाण्यापुरतच तिचा यूज.
हा हा हा. हा हा हा.
पण हे जे आहे हे खूप पर्यंत आणि भरपूर लोकांपर्यंत आपण जाऊ येऊ शकतो.
हा. बरोबर.
आणि त्यामुळे देशी गाय ही सर्वांनी सांभाळावी एवढीच माझी विनंती आहे.
हम्म.
जरशा अजिबात सांभाळू नका.
आणि सगळ्यात महत्वाचं की देशी गायची सेवा केली तुम्हाला काही वेळेला त्यात तोटाही मिळेल.
हम्म हम्म.
आता आम्ही रतीब वगैरे भरपूर चारतो जनावराला खायला प्यायला, तो खर्च परवडत न परवडणारा आहे. पण तुम्ही हो हो हो, तेवढं आहे मात्र.
पण सानिध्य बी तुम्ही सांगितलं, कोरोना सारख्या आजारात तुम्हाला काही होऊ शकलं नाही.
आणि फक्त एकच आहे की एक समाधान मिळतं आणि ह्यामुळे मित्रमंडळी भरपूर येतात तुमच्याकडं भेटायला. न बोलवता लोक येतात, काका तुमच्याकडे खोंड आहे बघायचं किंवा गाय बघायचे, अशासाठी लोक येतात. तर सर्वांना एक विनंती आहे माझी की जर्सी गाय बिलकुल पाळू नका. एक तर तुम्ही देशी गाय एक दोन तुमच्या ताकदीनं तुम्ही परिस्थितीनं ठेवा, पण ठेवाच, अशी माझी सगळ्या शेतकऱ्यांना, सगळ्या देशवासियांना, महाराष्ट्रीयन लोकांना विनंती आहे.
हा, मगाशी तुम्ही व्हिडिओच्या बाजूला मला सांगितलं की ह्याची गाय भरून आणल्यानंतर आई पडलेली होती, त्यातून तुम्ही सांभाळली.
हो, दादासाहेब देशमुख इंदापूर, तिथं हा पुसेगावला गेला आणि तिथं तो नंबर आलेला बैल बघितला.
हा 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 हा
म्हणला बाबा ह्या वेळेला गायला आपल्या तो बैल दाखवायचा म्हणून घेऊन गेला.
हा हम्म.
आणि रात्री 1-1:30 वाजता फक्त त्या गायला मंगेश दिसला नाही म्हणून तिने उडी टाकली, पायावर मोडली.
हा
4 महिने माझ्या मुलांनी तिची सेवा केली.
हम्म.
त्याच्यानंतर ही 2 येतं झाली, आता तिसऱ्यांदा ती गाय गाभण आहे माझी.
तिनं पांग बी फेडलं तुम्हाला अशी वासरं देऊन.
हो, खूप हे केलं तिनं.
हा.
आणि तिचं विशेष म्हणजे मुलानं सुद्धा तिची कस्ता 4 महिने खूप खाल्ली.
हम्म.
4 महिने गाय लागायला तिच्या मांडीचा हात सगळं चुरा झाला होता. मी रात्रीचं कसं मला माहिती होती थोडीशी, तिथलं ते एक नाईक समाजाचे ज्ञानदेव मदनी म्हणून होते, ते पूर्वी वासरं गाया बिया मोडले तर बांधायचे, ते मी बघितलेलं त्यांच्या बरोबर आपलं, ते बघून मी गाय ज्या वेळेला मोडली त्यावेळेला रात्री धोतर वगैरे कट करून गाय बांधली.
हम्म. हा.
सकाळचं पुन्हा बांधणारा माणूस गारवडीच्या भेटले म्हणून, आणि त्यांनी ती गाय बांधली. आणि तिथून पुढे 4 महिने त्यांनी गाय बांधली. मुलाला चेन लागत नव्हतं, त्याला सांगितलं काळजी करू नकोस, गाय सरळ होईल म्हणलं.
आणि झाली.
आणि त्या बिटल्यांनी कष्ट घेतले, त्यामुळे ती गाय माझी लागली. आज थोडासा पाय तिचा तिरका दिसतो, पण गाय बैलासारखी माझ्या मुलानं सांभाळली ती. हे सुद्धा मुलगा मंडळी सगळेजण माझी, म्हणजे माझ्या जे नाद होता त्या नादाला या मुलानं मंडळींनी सगळ्यांनीच आजपर्यंत मला नाही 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 ते शेण बघितलं की नको वाटतंय आज मुलांना.
हा. नाही तर आजकालची मुलं कुठे असले. हं.
माझी मुलं आवर्जून शेण काढतात, ह्याचा मला आनंद वाटतो.
हा, नक्की. धन्यवाद काका, एकदम मोलाची माहिती सांगितली. दादा, आता तसं बघायला गेलं तर मी गेले 4-5 दिवस झाला किंवा 8 दिवस झाला आपलं मुलाखतीचं चाललं होतं, आपण फोन केला, परंतु तुम्हाला बी तारीख म्हणजे तुम्ही आता या पंडित काम करताय किंवा हे काम करताय, यातून कसं तुम्ही या गोष्टी सगळ्या करताय?
त्याचा विषय असा आहे की जर तुम्ही गाय हे महत्व, गाईचं महत्व हे आहे की गाईच्या पाठीवरती सूर्यकेतू नावाची नाडी आहे आणि तिच्या सानिध्यात राहिल्यानंतर कुठल्याही प्रकारची ज्वरा आजार होऊ शकत नाही, हा एक मुद्दा आहे.
हा हा
दुसरं म्हणजे की हे सांभाळत असताना ते साधी सांभाळणे किंवा त्यातली त्यात आपण चांगल्या क्वालिटीची सांभाळणे की जेणेकरून त्याची काही पैदास झाली तर आपल्याला त्याचा चांगला उपयोग करता येईल, अशा पद्धतीनं म्हणून आपण ह्या गोष्टीमध्ये पूर्ण ताकदीनिशी किंवा चांगल्या लोकांच्या संपर्कात राहून त्याच्या चांगली पैदास घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे आपल्याला महादेवाने यश दिलं.
नक्कीच तुमच्या पद्धतीनेच.
आपण प्रोसेस विशारद आहे. पुन्हा मुंबईला मी कंटिन्युअसली बाहेर जाऊन कामं करत असतो, वास्तुशांती, पूजा, अभिषेक, मूर्ती प्रतिष्ठापन करत असतो.
बर. हा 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 हम्म, हम्म.
त्यातून थोडा वेळ जो काही राहतो त्या वेळामध्ये हा छंद एक असावा माणसाला.
तिथून किती कामात आलं तरी हे समाधान वेगळं असेल.
हा, हे वेगळं आहे.
हं,
500 किलोमीटर प्रवास करून आलो तरी काय वाटत नाही की ह्याच्याकडे पाहिल्यानंतर सगळा शीण जातो निघून.
हं. नक्कीच
हा एक सगळ्यात मोठा त्याचा आनंद.
नक्कीच आम्हाला येणाऱ्या आपल्या या भागामध्ये चांगला जातीवंत वळू बघायला भेटेल आणि आपल्या भागातील गायींसाठी रेतन करण्यासाठी सुद्धा हा वळू नक्कीच तुम्ही चांगला तयार करताल किंवा याच्यापेक्षाही चांगले वळू तुमच्याकडे तयार होतील. सगळ्यात महत्वाचं, वासरानं शेवटपर्यंत बघितलं व्हिडिओमध्ये कान खाली पाडलं नाहीत.
<laughs> नाही,
ही
त्याच्या ब्लड लाईनची खासियतच आहे.
हा हा
तेवढं माणूस बघितलं तर जेवढं
आता आपण ते व्हिडिओ बी बघितलं त्याचं पळताना त्या बैलाचं पूर्ण हा कान वरती करूनच पळतो.
हा पूर्ण पूर्ण
जिवंत कशाला म्हणतात ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय. आपण अख्खी मुलाखत घेतली, संपूर्ण मुलाखतीमध्ये अशा पद्धतीनं वासरानं कान त्याचं खाली पाडलं नाही आणि 9 महिन्याचं फक्त हे वासरू आहे आणि जबरदस्त आपण त्याचा पारा म्हणा किंवा शरीर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय, बघू शकताय. जाऊ दे.
सुरू करा.
दिसतंय.
त्याचे नाव ठेवायचं असतं. त्याच्या आधी तुम्ही 5 मिनिटं त्याच्या निमित्तानं तोंडात नाव येते देवा, बाकी काय.